सहीनं लेटर पाहिजे की तुम्हाला 1563 घराला वगळण्यात येत आहे, कारण तुमचं लिगली पुनर्वसन झालेलं आहे. कारण का इथं जे भाटनगरचा विषय आहे, ज्या भाटनगरचं पहिलं पुनर्वसन झालेलं आहे ते SRA मध्ये जायला तयार होते, SRA मध्ये जायला तयार होते, तरी तुमचं पुनर्वसन झालेलं आहे म्हणून त्यांना SRA ने घेतलं नाही. आणि आमचं तर लिगली पुनर्वसन फक्त आमच्या जागेवर डोळा असल्यामुळं हे चाललेलं आहे. हे कदापि आम्ही होऊ देणार नाही. आमच्या आयुक्तांना, इथल्या प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे, कळकळीचे हात जोडून आम्ही हात जोडतोय, आम्ही आता सध्याला हात जोडतोय, याच्यानंतर हात उचलायचा आम्हाला वेळ येऊ देऊ नका, अशी आम्ही आयुक्ताला आग्रहाची विनंती करतो. आणि जोपर्यंत आम्हाला आयुक्ताच्या सहीनं जोपर्यंत लेटर भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशी ग्वाही देतो. आणि 1563 जणांच्या जे घरं पक्के बांधले, हाडाची माती आणि रक्ताचं पाणी करून घरं बांधलेले आहेत. आम्ही पहिले 10-10, 15-15 वर्ष पत्राच्या शेडमध्ये राहिलो. आता कुठं आमच्या पद्धतीनं, आमच्या स्वतःच्या हिमतीनं, आमच्या कमाईनं आम्ही घरं बांधलेत. त्या घरं जर हिसकावून घेण्याचा जर कोणी प्रयत्न करत असेल तर आम्ही ते कदापि सहन होऊ देणार नाही. म्हणून घर आमच्या हक्काचं, घर आमच्या हक्काचं, पद्धतीनं आमच्याच बापाचं घर आहे, तुमच्या बापाचं नाही. कारण आम्ही स्वतःच्या स्वतःच्या खर्चानं घर बांधलेले आहेत. म्हणून 40-40 वर्ष ज्यावेळेस पुनर्वसन होतं ते तात्पुरत्या स्वरूपाचं नव्हतं. 10 वर्ष गेलं तर एक पिढी जाते, 10 वर्षाला एक पिढी यायची. आमच्या इथं 4 पिढ्या गेलेल्या आहेत. आणि जर 4 पिढ्या जाऊन सुद्धा जर हे शासन म्हणत असेल की तुमचं परत एकदा पुनर्वसन करायचं, म्हणजे तुमचं काय आहे, तुम्ही काय करणार आहे? तुम्ही गलिच्छ वस्ती म्हणून जाहीर केली, ज्या गलिच्छ वस्तीचं पुनर्वसन करायचंय, आमचा एकदा SRAच्या किंवा आयुक्तानं आमच्या एरियात एकदा फिरून बघावं, ही गलिच्छ वस्ती आहे का कशी वस्ती आहे, त्याच्यानंतर तो विषय घ्यावा.
यांना घरात बसून खुर्च्यावर बसून हे कार्य करू नाही. त्यांना आम्ही त्यावेळेस आमच्या माजी नगरसेवक असतील सर्वांना विनंती केली आयुक्ताला की आमच्या एरियात तुम्ही एकदा व्हिजिट द्या, आणि एक सुद्धा आयुक्ताला आलं नाही. कारण आयुक्त हे आज सर्वात महत्वाचे, कारण महापौर नाही, स्टँडिंग कमिटी चेअरमन नाही, उपमहापौर नाही, म्हणून सर्व जे आहे ते आज आयोजक संयोजक जे आहेत.
हा मोर्चा काल ठरलाय आणि आज आलाय का? हा मोर्चा काल ठरलाय आणि आज आलाय का? गेल्या 5 ते 6 महिन्यापासून आपण अनुभवतोय. गेल्या 5 ते 6 महिन्यात पिंपरी चिंचवड शहराच्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना आपण भेटलोय, SRAच्या गटणे साहेबांना आपण भेटलोय. व्यवस्थितपणे त्यांना सांगतोय की आम्ही आधीच पुनर्वसित आहेत, आमचं नव्याने पुनर्वसन नको, आमचं दुबार पुनर्वसन नको. पण ही गोष्ट सरळ सोप्या पद्धतीने सांगितल्याने यांना समजतच नाही. जे काही चेले चपाटे हातामध्ये धरलेले आहेत त्यांच्या जीवावरती किंवा त्यांच्याशी संगनमत करून आमच्या घरावर जर आयुक्त साहेब तुम्ही येणार असाल तर लक्षात ठेवा, आयुक्त बंगला कुठे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. इथून पुढचा मोर्चा महानगरपालिकेवरती नाही तर आयुक्त बंगल्यावरती येईल. बुजवाडीच्या अतिक्रमण प्रकल्पानंतर कुठल्या तरी वेगळ्याच ॲटिट्यूडमध्ये कुठल्या तरी वेगळ्याच आत्मविश्वासात आलेले आहेत. ही काही पुदळवाडी नाहीये भाऊ, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत आहे. कशा पद्धतीने आणि कसे कायदेशीर घोडे लावायचे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती. आमच्या घरापर्यंत येण्याचा प्रयत्न करू नका. मला या मोर्चात सरळपणे एकच सांगायचंय की महानगरपालिकेच्या आयुक्तांनी SRA एक लेटर द्यावं की यांचं आधीच पुनर्वसन झालेलं आहे. दुसरी गोष्ट, आयुक्त काही षडयंत्र करत आहेत आम्हाला काही कळत नाही का? आम्ही काय धोतरावर येणार आणि कानाला काय बिड्या लावल्यात का? हा, ज्या पद्धतीने भागाचं स्ट्रक्चरल ऑडिट केलं जाते आणि त्या स्ट्रक्चरल ऑडिट मधून जी धोकादायक परिस्थिती दाखवलेली आहे ती पटलबाजी आहे आणि ती खोटी गोष्ट आहे. आयुक्तांनी वेळेवर ठिकाणावरती यायचंय. हा रोष जो आहे तो फक्त संजय नगरच्या नोटीसवरती निघालेला आहे. 1563 घरांचा जर विषय तुम्ही पुढे रेटणार असाल तर आम्हाला तुम्हाला कसा रेटायचा आहे ते चांगलं माहिती आहे. त्यामुळे व्यवस्थित ठिकाणावरती डोकं ठेवून आयुक्तांनी पुढे कारवाई करायची असं या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय बुद्ध, जय जय भीम, जय भारत.
होल्ड केलं बापकर साहेब, तसंच 1563ला फ्री होल्ड करावं आणि सातबारा उतारा आमच्या मालकीचा करून द्यावा, हे आमची प्रामुख्याने मागणी. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथमतः अभिवादन करतो. आज एक मिनिट, 1989 रोजी सेक्टर नंबर 22 100 एकरची जागा प्राधिकरणाकडून पालिकेने विकत घेतली. ती कशासाठी? शहरातल्या झोपडपट्ट्यांचं त्या ठिकाणी पुनर्वसन व्हावं म्हणून सुरुवातीच्या काळामध्ये 1563 गाळ्यांना गोटे आणि 5,000 रुपये आणि अँगलपत्र दिले. त्यानंतर त्या ठिकाणच्या लोकांनी धुलाभाटी करून, मोलमजुरी करून आज पक्की घरं बांधलेली आहेत. आणि एवढी पक्की घरं चांगल्या स्वरूपात झाल्यानंतर आज जे नवीन आलेले कमिशनर हे बिल्डराबरोबर संगनमत करून, SRAशी संगनमत, या बिल्डर यांना आयुक्ताला माझी विनंती आहे, आयुक्त साहेब, महानगरपालिकेच्या जागेवरती SRA करायला अधिकार दिला कुणी? ही जागा महापालिकेची आहे ना? महापालिकेने निर्णय घ्या. तुम्ही SRA विकत दिली का? SRA तुम्ही विकला का? आम्ही काय गुरं आहेत? आम्ही काय कोणवाड्याची माणसं गुरं आहेत का? आम्हाला उचललं, इकडं टाकलं, उद्या तिकडं टाकलं, परवा तिकडं टाकलं. अरे माणसं आहेत आम्ही, आम्ही माणसं आहेत. आम्हाला जिथे केलं आम्ही तिथं आता आमचं घर चांगलं बांधलेलं आहे. आमच्या ठिकाणी SRA आणू नका. आयुक्त साहेब, तुमच्या जे व्यवहार असतील ते व्यवहार दुसरीकडे बघा. तुम्ही चांगले आहात, चांगलेच राहा. सेक्टर नंबर 22 मध्ये हात टाकून या बोवाळ्याला जागा करू नका. हे आगीबोळ आहे. आगीबोळ जर तुमच्या बोकांनी बसलं तर तुम्हाला पळता कमी पडेल, एवढंच सांगतो. बिल्डरांना सुद्धा आव्हान आहे. बिल्डर जो पण प्रायव्हेट बिल्डर असेल ना सेक्टर 22 मध्ये घुसणारा, त्याला सुद्धा आव्हान आहे. जर तुम्ही प्रायव्हेट बिल्डर जर सेक्टर 22 मधल्या याच्यामध्ये जर घुसले, एजंट लोक पाठवली, तर त्या एजंट लोकांना आमच्या सेक्टर 22ची लोक चांगली तेवढीच आहे आणि वाईट तेवढीच आहे. घरात घुसून मारेल, घरात घुसून तुम्हाला मारेल. धन्यवाद.